With
होती है, खुशी होती है.
Uh, now I would request uh, Sameer ji to talk something about Sakshi Trust.
Karveer निवासिनी श्री महालक्ष्मी तसेच आजच्या कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व सन्माननीय बंधूंनो, भगिनींनो, तसेच ज्या रानवाऱ्यात रूपवेल्हाळ निसर्गात संस्कृतीच्या जीवन राटीत आपल्याबरोबर ज्यांचं पाऊल वातावरणावर बळ घेत गेलं ते झेप उद्योगिनींच्या संस्थापिका माननीय पौर्णिमा मॅडम, तसेच उपस्थित पत्रकार महोदय, आपल्या सर्वांना सविनय नमस्कार. माझ्या जीवनातील आनंदाच्या क्षणांचे जर सिंहावलोकन करायचे ठरविल्यास आजच्या दिवशी माझ्या वाट्याला आलेला आनंद हा अतुलनीय म्हणावा लागेल. कारण आज झेप उद्योगिनींनी आयोजित केलेल्या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे भाग्य लाभले आणि वाऱ्याची शानदार झुळूक यावी आणि मनाला सुखद गारवा वाटावा असे क्षण निर्माण झाले आणि म्हणून हे क्षण ज्यांनी मला आमंत्रित करून माझ्या आयुष्यात आणले त्या पौर्णिमा मॅडमचे मी मनपूर्वक आभार मानतो. मॅडम, आप आपले आभार मानताना शायराना अंदाजमध्ये बोलू इच्छितो. किस कदर शुक्रिया अदा करूँ उस खुदा का, किस कदर शुक्रिया अदा करूँ उस खुदा का, अल्फाज नहीं मिलते और आज की शाम खूबसूरत नहीं बनती अगर आप सभी नहीं होते. आज मॅडमने इथे जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक कौतुक करतो आणि त्यांना मनापासून धन्यवाद देतो. बंधू भगिनींनो, मॅडम तुम्ही जे तळागाळातील लोकांना रोजगार दिला आणि त्यांनी तयार केलेल्या मालाला जो उत्पादन त्याचे बाजारपेठसुद्धा निर्माण करून दिली, त्यामुळे सगळ्या तुमच्या मार्गदर्शनाखाली काही महिलांनी नुसती झेप नाही तर गरुड झेप घेतली. मी त्यात अजून सुधारणा करून सांगतो की गरुड झेप घेतली आहे. मॅडमचा ध्येय आहे, त्यांचं ध्येय असं आहे की महिलांसाठी, सामान्य महिलांसाठी काहीतरी भरीव असं कार्य करायचं आणि ते ध्येय त्यांनी एकदम तत्परतेनं त्यांनी हे करून दाखवलं आहे, सिद्ध करून दाखवलं आहे. त्यांच्या ध्येयवादापणाबद्दल जर शायराना अंदाजमध्ये सांगायचं झालं तर खुशबू बनकर यह गुलों से उड़ा करते हैं, खुशबू बनकर यह गुलों से उड़ा करते हैं, धुआं बनकर ये पर्वतों से उड़ा करते हैं, मुश्किलें खाक इन्हें उड़ने से रोकेंगी क्योंकि ये परों से नहीं हौसलों से उड़ा करते हैं. आज इकडे माझ्या सगळ्या भगिनी आहेत आणि त्यातल्या काही जणांना पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहेत, उद्या करणार आहेत ना, तर त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्याविषयी फक्त एकच वाक्य बोलतो की प्रख्यात विचारवंत मनू यांना असं प्रतिपादन केलं आहे की प्रत्येक स्त्री ही प्रथम कन्या, नंतर पत्नी आणि तदनंतर माता असते. परंतु मी असे म्हणेन की प्रत्येक स्त्री प्रथम स्वयंसिद्ध असते आणि म्हणून या सर्व प्रकारच्या भूमिका यशस्वीरित्या निभावू शकते. सुरुवातीला संसारात गुरफटून गेलेली रममाण झाली स्त्री आयुष्याच्या मध्यावर याच संसाराबाबत उदासीन होताना दिसून येते. मग स्वेच्छेनं केलेलं मुलांचं संगोपन आणि आनंदाने पुरवलेले नवऱ्याचे लाड या तिला विनाकारण खाल्लेल्या खस्ता वाटू लागतात.
मग कधी कधी ती आक्रमक बनते तर कधी कधी अचानक एकाकीपण आपल्यामुळे धार्मिक बनते. अशीच भावभावनांच्या हिंदोळ्यावर हेलकावे घेणारी, सौंदर्याचा साज लिहिलेली आणि मायेचा गाभा घेऊन जगत असे स्त्री ही खऱ्या अर्थाने जगन्माता आहे. आणि म्हणून कधी कधी जरी तिने जगदंबेचं रूप धारण केलं तरी सर्व काही सामावून घेणाऱ्या धरणी मातेचंच ती रूप आहे. आणि अशा धरणी मातेचं रूप असलेल्या भगिनींना मी आज त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना त्रिवार अभिवादन करतो. मला इथे बोलवलेत, माझा यथोचित सन्मान केलात, त्याबद्दल पुनश्च एकदा आपले मनपूर्वक आभार मानतो. आणि आपला निरोप घेताना फक्त एवढंच बोलू इच्छितो की निकलता हुआ सूरज दुआ दे आपको, निकलता हुआ सूरज दुआ दे आपको, खिलता हुआ फूल खुशबू दे आपको, हम तो कुछ देने के काबिल नहीं, लेकिन देने वाले हजार खुशियां दे आपको. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नको सखे जाऊ गळू, उड कर्तृत्वाचे पंख लावून, उड कर्तृत्वाचे पंख लावून, तू घे, तू घे zhep udyogini, zhep udyogini. तेरे ना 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 ना. zhep udyogini, zhep.